मैं तुम्हारे लिए चांद तारे तोड के ला सकता हूँ. बऱ्याच मुलांचं असं असतं की तिच्यासाठी काय करू, काय नको, जेणेकरून ती भरपूर इम्प्रेस होईल वगैरे. सो काही गोष्टींमध्ये तुम्ही चुकता आणि कधी कधी ओव्हर करता. तेच जस्ट मी तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे, जे तुमच्यासाठी, तुमच्या आयुष्यासाठी आणि भविष्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. बाकी हॅलो, हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. अजिबात या सगळ्या गोष्टींमध्ये मी काही एडिट करत नाही. इतका हा नॅचरल आपला चॅनल आहे. इव्हन नो मेकअप लुकसुद्धा. हे सांगण्याची खरं तर गरज नसते, पण माहीत नाही मी का दरवेळी सांगते. सो खूप महत्त्वाचा विषय आहे आणि तुम्ही जर का नव्यानेच कोणाला तरी डेट करत असाल, कोणाच्या तरी प्रेमात पडला असाल, एकतर्फी असेल आणि ते तुम्हाला दोन तर्फी करायचं असेल, सो महत्त्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष द्यायचं आहे तुम्हाला, ओके. कारण खूप एनर्जी असते, जोश खूप असतो, स्पेशली कॉलेजला जा जाणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये, की अरे बापरे, मैं उसके लिए ये करूंगा, वो करूंगा, हे करेन मी, ते करेन, असं तसं खूप असतं. ती इच्छा असणं यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण बेसिक बेसिक कोणत्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्याने सुद्धा छान इम्प्रेशन तुमचं पडू शकतं त्या मुलींवर, हे मला सांगायचं आहे. चला तर मग सुरुवात करूयात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि अजून सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल ना तर ते आधी करून टाका, नाहीतर सिंगलच राहाल. केलं? हां, गुड बॉय. <laughs> सो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की आता बघा हां, तुम्ही नव्यानेच डेट करायला लागलात, फर्स्ट टाइम डेटवर गेलात किंवा काहीतरी सोशल मीडियावर बोलणं होत होतं, आता तुम्ही डेट करणार आहात, फर्स्ट टाइम भेटणार आहात किंवा तुमचं एकतर्फी प्रेम आहे, ती तुमची क्रश आहे आणि तुम्ही भेटणार आहात किंवा एकंदरीतच नव्याने सुरुवात होणार आहे, झाली नाहीये, रिलेशनशिप सुरू झालेलं नाहीये, सुरुवात होतीये स्पेशली डेट्सच्या बाबतीत आणि तुम तुम्ही अजून प्रपोज केलेलं नाहीये त्या मुलीला, तेव्हाची सिच्युएशन मी तुम्हाला सांगतेय. सो त्यातला पहिला पॉईंट म्हणजेच की मुलींना अशी मुलं आवडतात सुरुवातीच्या फेजमध्ये, नंतर तो खूप जुना बॉयफ्रेंड झाला, नवरा झाला, नंतरची नाही सांगत आहे, आधीच्या फेजचं सांगतेय. तिला असा एक मुलगा आवडतो जो थोडेफार तरी डिसिजन्स घेईल, सगळंच तिच्यावर सोडणारा नाही. फॉर एक्झाम्पल, आता सपोज काहीतरी तुम्हाला फिरायला जायचंय किंवा काहीतरी खायला जायचंय, कुठल्या तरी रेस्टॉरंटला जायचंय. सो मग तुम्ही तिला विचारताय, नाही नाही तू प्लॅन कर ना, आपण तिकडे जाऊयात, मी बिल भरतो, किंवा तू सांग तू सांग तू सांग, सतत तू सांग तू सांग तू सांग, तू कर काहीतरी, असं नाही आवडत मुलींना. म्हणजे तुम्ही थोडेसे डिसिजन्स घेणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तिला विचारणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल की मला ना एक कॅफे माहिती आहे जिथे खूप छान पिझ्झा मिळतो, सो आपण तिथे जातोय, तू छान रेडी हो, मी तुला पिक करतो, किंवा आपण तिथे भेटूयात. जेव्हा तुम्ही असं बोलता ना त्या मुलीला छान वाटतं. नाही नाही तू सांग ना, तू म्हणशील तिथे जाऊ. अरे प्रत्येकच मुलीला खूप काही नॉलेज असतं असं नाही आणि काही ठिकाणी मला छान वाटेल पण समोरच्याला नाही वाटलं तर, है ना? मुलींना अशा वेळी तुमच्या मनाची सुद्धा काळजी असते आणि मला ते प्रेशर आल्यासारखं होतं. मला म्हणजे सगळ्याच मुलींना असं प्रेशर आल्यासारखं होतं की हा काय बोलतोय आणि अजून तुम्ही तिचे बॉयफ्रेंड नाही आहात आणि त्याच आधी जर का तुम्ही एवढं ते जर असं प्रेशर आल्यासारखं, नाही नाही तू बघ ना, किंवा तुम्ही रेस्टॉरंटमध्ये गेलात, लोकेशन ठरवलं, दोघांनी ठरवलं असेल, पण तुम्ही सपोज रेस्टॉरंटमध्ये गेलात, कॅफेमध्ये गेलात, लगेच तुम्ही मेन्यू कार्ड तिला दिलं, बघ ना बघ ना तुला काय हवंय सांग ना सांग ना, तुला हवंय ते मागव. <laughs> अरे तू पण थोडेसे डिसिजन्स घे. म्हणजे तेव्हा तुम्ही असं म्हणू शकता की इथली ही ही कॉफी खूप छान आहे, हे हे खूप छान मिळतं, सो मी ते ऑर्डर करू, चालेल तुला, मला तरी आवडतं. सो अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा डिसिजन्स घेता ना ते मुलींना खूप आवडतं. सो या गोष्टीकडे लक्ष द्या. फक्त तिच्यावर सोडलं असं नाही चालणार आहे. I know की तुम्हालाही या गोष्टीची काळजी आहे की सपोज तुम्ही काहीतरी ऑर्डर केलं किंवा तुम्ही एखादं लोकेशन निवडलं, तिला नाही आवडलं तर ती तसं सांगेल. मग अशा वेळी सपोज तुम्ही जर का सांगितलं की आपण पिझ्झा खाऊयात आणि तिला जर का पिझ्झा आवडत नसेल किंवा तिला काही गोष्टींची ॲलर्जी असेल, ती म्हणेल की ॲक्च्युली मी पिझ्झा नाही खात, आपण हे ऑर्डर करूयात, चालेल. मग तुम्ही तेव्हा ओके म्हणणं ठीक आहे. पण तुम्ही जराही डिसिजन्स घेत नाही आहात तर <laughs> नाही, वो सोचेगी आपके बारे में, ओके. आणि माहीत नाही मग पुढची डेट होईल की नाही. पण इत- ही गोष्ट अशी खूप मॅटर करते अशी नाही आहे, पण बोलायची एक पद्धत असते, है ना. सो त्या गोष्टी तुम्हाला टॅकल करता आल्या पाहिजेत की हां बाबा हिच्यावर सोपवतोय, पण मग तिला असंही नाही वाटलं पाहिजे की मी तिला प्रेशराईज करतोय. सो ते टॅकल करता येणं खूप महत्त्वाचं आहे. ओके. सो त्यातली दुसरी गोष्ट, जसं मी सुरुवातीलाच म्हणाले की तुम्हारे लिए चांद तारे तोड के लावूंगा वगैरे असं असतं बऱ्याच जणांचं. आणि सुरुवातीच्या फेजमध्ये ना गोड गोड गप्पा सुद्धा खूप होत असतात दोघांमध्ये. मग अशा वेळी ना काही मुलं ना आपलं आयुष्यातलं उद्देशच विसरून जातात की बाबा मला हे करायचं आहे, दिवस रात्र तिच्याशी बोलणं, तिच्याबद्दलचे स्वप्न बघणं वगैरे वगैरे वगैरे. स्पेशली जे ज्यांचं नुकतंच कॉलेज संपत आलंय किंवा कॉलेजचे विद्यार्थी आहेत, अभ्यासामध्ये लक्ष नाही द्यायचं, ऑफिसमध्ये नीट लक्ष द्यायचं नाही, ते करिअर खराब करायचं. काही जण मग नुसतंच बसतात की हां नंतर करता येईल ना जॉब, आणखी दोन महिन्यांनी करता येईल ना जॉब. असं नाही चालणार आहे. ओके, तिच्याशी बोलणं पण तुम्हाला गोष्टी नीट हँडल करता आल्या पाहिजेत. तुमचा अभ्यास असेल, तुमचं करिअर असेल, तुमची पर्सनल लाईफ, तिची लाईफ, फॅमिली, हे सगळं तुम्हाला मेंटेन करता आलं पाहिजे आणि हे फार अवघड नाही आहे. पण बऱ्याचदा मी पाहिलंय की ती मुलगी आहे की ती मुलगी, बाकी मेरी लाईफ में कुछ भी नाही. आणि बऱ्याच मुलीही असं वागतात की त्याच्याशिवाय मला काहीच सुधरत नाही आहे, अभ्यासात लक्ष लागत नाही आहे. ऐसा नहीं चलता. प्यार को आपको ताकद बनानी है, कमजोरी नहीं. ओके, सो तुम्हाला या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचंच आहे. अभ्यास, तुमचं करिअर, फॅमिली, हेल्थ आणि मग ती. सो या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या. नाही तिच्याशी बोलायचंय म्हणून दहा वीस दिवस सुट्ट्या काढताय असं तसं नाही चालणार आहे हे सगळं. असं करतात बरीच मुलं, स्पेशली कॉलेजची मुलं खूप करतात. मी स्वतः पाहिलंय, मीही जेव्हा होते कॉलेजच्या दिवसांमध्ये मीही अशी वागायचे. सो त्या गोष्टींच्या अनुभवावरून पण तुम्हाला सांगतेय की सगळ्या गोष्टींना तुम्हाला महत्त्व देता आलं पाहिजे आणि अ, ती म्हणेल तीच पूर्व दिशा असं दरवेळी नाही चालणार. म्हणजे तुमचं जर का स्वप्न असेल की मला सी ए बनायचं असेल, एक्झाम्पल देते, सी ए बनायचं आहे आणि ती म्हणत असेल की नाही, तू इंजिनियर बन. नाही, अशा वेळी तुम्ही तिला प्रेमाने समजावणं गरजेचं आहे की मला हे करिअर करायचं आहे. लगेच तिच्या होमध्ये हो नाही मिक्स करायचं की ठीक आहे, तिच्यासाठी सगळं सब कुछ छोड छाड के मैं आ गई. नाही, पण तिथे उलटं न बोलता तुमचं ते मत तुम्हाला नीट नीट मांडता येणं गरजेचं आहे. सो गोष्टी नक्कीच ऐकायच्या, पण कोणत्या गोष्टी किंवा तुम्ही स्वतःला सगळंच विसरून समोरच्याचं ऐकताय हे फार चुकीचं आहे. की यार, हा सगळंच ऐकतो माझं, म्हणजे ह्याचं काही आहे की नाही अस्तित्व? याच्याने प्रेम वाढत नाही, याच्याने तुम्हाला जज केलं जातं, इन अ गुड वे सुद्धा जज केलं जातं की हा सगळ्याच गोष्टींमध्ये हो म्हणतो, याचं स्वतःचं आयुष्य आहे की नाही, हे काय? आणि बऱ्याच जणांना ते ना खोटं पण वाटायला लागतं, नकली वाटायला लागतं की हा आत्ता असं वागतोय, उद्या माझं ऐकेल का? आणि तुम्हीच ही सवय त्या मुलीला लावलीत, त्यामुळे उद्या जाऊन तिने काही अपेक्षा ठेवल्यात तर त्यात तिचा काही प्रॉब्लेम नाहीये, कारण तुम्ही सगळंच तिचं ऐकताय, ए टू झेड ऐकताय. सो प्रत्येकच गोष्ट ऐकायची असं नाहीये. म्हणजे कधी कधी नीट सांगून सुद्धा गोष्टी फिरवता येतात, हां, जेणेकरून तिलाही हर्ट होणार नाही, तुमचाही मुद्दा मांडला जाईल. वो कहते हैं ना की सांप भी मर गया और लाठी भी नहीं टूटी, असं काहीसं म्हण आहे. सो त्या पद्धतीचीच ही गोष्ट आहे की इतकंही प्रेमात वाहत जायचं नाहीये की तुमचं तुमच्या या सगळ्या गोष्टींकडे लक्षच राहणार नाही, हेल्थकडे नाही राहणार, करिअर, अभ्यासाकडे लक्ष राहणार नाही आणि तुम्ही सगळंच तिच्यासाठी सोडताय. ये गलत बात है. आणि जेव्हा तुम्ही स्वतःहून काहीसं करता ना की हां, मी हे करेन, ती गोष्ट वेगळी, पण सगळीच गोष्ट समोरच्याची ऐकून तुम्ही जेव्हा वागताय ते फार चुकीचं आहे. ये प्यार नहीं होता. आणि मी तेच म्हणतेय वारंवार, मी म्हणेन हेच की प्यार ताकद होनी चाहिए, कमजोरी नहीं. ओके, सो बरेच जण असे करतात जिथे रिलेशनशिप सुद्धा कंटिन्यू होणार आहे की नाही माहिती नाही, पण उसके लिए सब कुछ छोड छाड देते आणि नंतर वाईट वाटतं, पश्चाताप होतो. सो म्हणजे काही जण तर अभ्यासात सुद्धा लक्ष देत नाहीत. आता मला ना ही स्टोरी आठवून मी जराशी इमोशनल झाले, कारण माझा एक मित्र होता, त्याचा सुद्धा असंच होतं सेम, की खूप प्रेम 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 त्या मुलीवर आणि काहीही करायला तिच्यासाठी तयार, वेडा होता तिच्यासाठी और वो छोड़ के चली गई. हं, दोन एक वर्ष होतं त्यांचं रिलेशन, लेकिन उसके बाद वो छोड़ के चली गई. I know की यात इमोशनल होण्यासारखं काहीच नाही आहे. मैं क्यों इमोशनल हो रही हूँ? <laughs> मला तो आठवला. सो आता जेव्हा तो माझ्याशी बोलत असतो की ज्योती यार, तू किती छान तुझं करिअर घडवलंय आणि मी सुद्धा तितकं छान घडवलं असतं तर मला आनंद झाला असता. हे मी त्याला तेव्हाही सांगितलं होतं, लेकिन वो जवानी का खून होता है ना, त्यामुळे जरासे <laughs> प्रॉब्लेम्स होतात. सो तुम्ही सुद्धा जर का खूप खूप यंग असाल तर प्लीज असं काहीसं करायला जाऊ नका. तुम्हाला या सगळ्या गोष्टींना महत्त्व देता आलं पाहिजे आणि करिअर खूप महत्त्वाचं आहे, पैसासुद्धा खूप महत्त्वाचा आहे. सो मला म्हणायचं आहे की प्रेम नक्कीच आयुष्यात प्रायोरिटी हवी, डेटिंग करणं वगैरे या सगळ्या गोष्टी, पण यासोबत याही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. जशी हाताची पाच बोटं आहेत ना, तसंच आयुष्यच आहे. प्रेम असेल, फॅमिली असेल, हेल्थ असेल, करिअर असेल, जे काही असेल. सो या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकत्र, जसं हा हा हात एकत्र आहे ना, तर तसं ते एकत्र असणं खूप महत्त्वाचं आहे. सो तुम्ही तुमच्या आयुष्याचा पर्पज विसरू नका, हे मला सांगायचं आहे या गोष्टीतून. जर का तुम्ही सतत होकार होकार, ती म्हणेल ती पूर्व दिशा करत असाल, अशाने सवय लागेल, अशाने नंतर सुद्धा वाद होतील की तू तेव्हा तर ऐकत होतास, आता तू बदललास. आणि तुम्ही सुद्धा प्रत्येक प्रत्येक वेळी नकली नाही वागू शकत. हां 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 छान. एकदा का मुलगी इम्प्रेस झाली त्यानंतर तुमचे चेहरेच बदलतात, तुमचं ते वागणंच बऱ्यापैकी लोकांचं बदलतं. सो हे असं नको व्हायला, त्यामुळे तुम्ही स्पष्ट काही गोष्टींमध्ये राहणं गरजेचं आहे. कोणालाही हर्ट होणार नाही या हिशोबाने बोलता येतं, प्रेमाने छान समजूतदार पद्धतीने बोलता येतं. ही अवघड गोष्ट नाही आणि तुम्हाला अवघड वाटत असेल तर आधी या गोष्टीचा सराव करा, मग डेटिंग वगैरे सुरू करा. त्यानंतरचा एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे की मुलींना जेव्हा डेटिंग फेज तुमची सुरू असते, जोपर्यंत तुम्ही प्रॉपर गर्ल गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नसता किंवा नवरा बायको झालेले नसता, तेव्हा तुम्ही त्या फेजमध्ये असता जिथे तुम्हाला जज केलं जातं. ओके, सपोज मी याला याला काहीतरी बोलणार, त्यावर तो कसा रिॲक्ट करतोय याच्यावरून मी जज करणार की अरे बापरे, मग उद्या हे असं झालं तर तसं झालं तर. अशा मध्ये मध्ये तुमच्या परीक्षा घेतल्या जातात. सो लगेच घाबरून जायचं नाहीये, लगेच पॅनिक व्हायचं नाहीये. म्हणजे काही जण यामध्ये दोन गोष्टी करतात, एकतर खूप आवाज चढवतात, खूप भांडायला लागतात आणि खूप काही बोलतात. काही जण अगदी असे अपशब्द सुद्धा वापरतात, अश्लील गोष्टी बोलतात. सो ते सुद्धा चुकीचं आहे. आणि काही जण हो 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 हा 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 मग मी करतो ना, I am sorry I am sorry असं असं सुरू होतात, सॉरीचा पाढा सुरूच करतात. आणि मग तेव्हा ना अशी दया आली सार आल्यासारखं वाटतं की अरे पण मला हे आवडत नाहीये. सो अशा गोष्टींमध्ये तुम्ही नॉर्मल जरा राहणं गरजेचं आहे. म्हणजे ती रुसली आहे तर तिला मनवणं गरजेचं आहे, पण ते ओव्हर न करता. ओके, तिला फक्त प्रत्येक मुलीला हेच हवं असतं की तुम्ही कायम तिच्यासोबत असावं आणि नकली वागू नये. प्यार है तो वो सच्चा होना चाहिए, हमेशा के लिए सच्चा होना चाहिए. उगाचच बाबा मी फक्त तुझ्या हातून जाईल आणि तू सिंगल राहशील म्हणून तुम्ही जे काही ओव्हर करताय ते नाही आवडणार, किंवा तुम्ही आवाज चढवताय मग त्याच्यानंतर खूप भीती वाटते मुलींना जेव्हा तुम्ही आवाज चढवता, काही जण हात उचलत असतील, त्याच्यानंतर कळतं की हां बाबा आता जर का या छोट्या गोष्टीवर हा इतका करत असेल आणि मी तर मुद्दामून केलंय, मी तर याची परीक्षा घेत होते तेव्हाच हा असं वागत असेल, जेव्हा खऱ्या आयुष्यात अशा गोष्टी घडतील तेव्हा तर काय हालत होणार आहे. सो अशा गोष्टींमध्ये तुम्हाला जज केलं जातं आणि तुम्ही जर का या दोन टाईपमधले एक असाल तर पत्ता तो कट होने वाला आहे. कारण मुलींना लॉंग टर्मचा जरा जास्त विचार करतात. तुमचं कसं असतं, तिथल्या तिथले ती इम्प्रेस झाली की विषय संपला, पुढचं तुम्हाला काहीच टेन्शन नसतं. मुलींचं सुरुवातीला काही नाही, नंतरचं टेन्शन असतं, त्या नंतरच्या हिशोबाने सुरुवातीला जज करत असतात आणि त्यामध्ये काहीच चुकीचं नाहीये. आणि प्रत्येक मुलीला हीच इच्छा असते की बाबा त्याने समजून घ्यावं मला. सो अशा वेळी तुम्ही एकतर खूप हां हां okay okay sorry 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 असं नाही, नॉर्मल त्या गोष्टींना टॅकल करता आलं पाहिजे. किंवा खूपच आवाज चढवताय, भांडायलाच लागलात, आणि नको त्या गोष्टींवर भांडायला लागलात, म्हणजे ती गोष्ट वाढवतच नेलीत, हा तुझे नेहमीच नखरे असतात, हे ते ते ते, बस फुल स्टॉप मिळेल तुमच्या स्टोरीला. सो बेसिक गोष्टी आहेत. डेट करताना हे तुमच्या लक्षात आलंच पाहिजे. जेव्हा तुमचं रिलेशन जुनं होतं ना, तेव्हा तुम्ही काहीही करू शकता. जोपर्यंत सुरुवात आहे तेव्हा तरी तुम्हाला हे ओव्हर करणं शोभत नाही, सो ते करू नका. आणि अ, बऱ्याच जणांचं असं असतं की पूर्वी खूप प्रेम प्रेम आणि नंतर प्रेमच कमी होतं. सो वो भी नहीं चलेगा. ओके. आणि प्लीज आयुष्यातले पर्पज तुमचे जे काही असतील ते विसरू नका. सपोज तुम्ही फुटबॉल खेळायला जाताय आणि अ, तिच्याशी बोलायचं आहे म्हणून वगैरे प्रॅक्टिस बंद केली, जिमला जाणं बंद केलं की नाही तेवढंच फोनवर बोलता येईल ना, मग रात्र रात्रभर बोलताय, सकाळी झोप पूर्ण होत नाही आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या कामांमध्ये प्रॉब्लेम्स येत आहेत. हे असं नाही, मी समजू शकते की छान वाटतं बोलायला, पण काही गोष्टींना तुम्हाला टॅकल करता आलं पाहिजे. ओके, सो या गोष्टी लक्षात घ्या, आयुष्य आणखी सोपं होईल तुमचं. आणि अ, जेवढं प्रेम तुम्ही तुमच्या त्या क्रशवर करताय, डेटवर करताय, जितका इम्पॉर्टन्स तिला देताय तितकाच इम्पॉर्टन्स स्वतःलाही द्यायचा, फॅमिलीला द्यायचा, आपल्या करिअरलाही द्यायचा, तरच तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकता. ओके, सगळ्या गोष्टींमध्ये होकार नाही, पण सगळ्या गोष्टींमध्ये उलटही नाही बोलायचं. हं? थोडंफार तरी असं <laughs> बी अ मॅन, है ना, don't be a boy, be a man. अशा पद्धतीची मुलं मुलींना आवडतात. आणि अ, प्रेम दाखवण्याची एक पद्धत. आता या ज्या गोष्टी आहेत अ, ज्या सिरियस नोटवरच्या आहेत त्या मी सांग सांगितल्या. आता फिल्म्समध्ये दाखवलं जातं किती छान हा हिच्यासाठी करतो, हिचं सगळंच ऐकतो. जेव्हा प्रेमाने एखादी गोष्ट केली जाते ना, किंवा म्हणजे मला असं वाटतं की जेव्हा तुमची इच्छा होते की चला हिच्यासाठी गिफ्ट घ्यावं, it's a different thing. पण मग तिने हट्टच केला की नाही मला हेच घेऊन दे, मला हेच घेऊन दे, मला काय माहितीच नाही, तर मग हे चुकीचं आहे. इथे तुम्हाला थोडंसं ते टॅकल करता आलं पाहिजे, जेणेकरून तिलाही समजेल, तो हट्ट ती दूर करेल आणि तुमचंही काम होईल. लगेच म्हणजे असं कोणीतरी काहीतरी मागितलं किंवा कोणीतरी काहीतरी बोललं याचा अर्थ लगेच ती व्यक्ती वाईट आहे असं होत नाही. सो त्या गोष्टी तुम्हाला नीट सॉल्व्ह करता आल्या पाहिजेत. It's not a very big deal, पण ही इतकी साधी सोपी गोष्टसुद्धा नाही आहे. सो डेटवर जाण्याआधी किंवा कोणाला तरी डेट करण्याआधी किंवा रिलेशनशिप सुरू करण्याआधी प्लीज या सगळ्या बेसिक गोष्टींकडे लक्ष द्या. ओके, सो आजच्या लेक्चरमध्ये इतकंच. <laughs> भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. तुम्हाला कोणत्या विषयावर लेक्चर्स हवेत मला नक्कीच सांगा, डी एम करा मला. आणि हो, प्लीज तब्येतीची काळजी घ्या, नेहमी खुश राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.